पन्नास फोन आहेत दोन मिनिटात दाखल करतो तुझ्यावर मी कॉल रेकॉर्डिंग फेट सगळे तू धमक्यात येतो का मारण्याच्या मला पोराला मारून टाकतो म्हणतो का मिनिट तुझ्या सगळ्या रेकॉर्डिंग आहेत लक्षात घे हा सगळ्यांसाठी ना तर तू शुए देतो का मला उचललो मला मार बाबा ये रोडवर पडलो की मी आहे मला ये बाबा ये गरीब माणूस आहे मी ये गरीब माणूस आहे ना ये तुला यायचंय बाबा मला मारायचंय ना ऐकून आता तुम्हाला ऐकाय काय काय तू म्हणलं का नाही तुझ्या पोराला मारून टाकतो ये बाबा তুই মারুন আইকুন ঠিক আোল ঐক্য মারুন তুই

हा मार सगळ्यांसाठी ना तर तू शिवाय देतो का मला उचललो मला मार बाबा ये रोडवर पडलो आम्ही ये बाबा ये, ये गरीब माणूस आहे मी ये गरीब, गरीब माणूस ये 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 ये। तुला यायचं ये ये ना बाबा मला आहे ना ऐकून घे आता तुम्हाला ऐकायक तू तुम्हाला का नाही तुझ्या पोराला मारून टाकतो ये बाबा तुझ्या टाकतो ऐकून घे ऐकून ठीक आहे बोल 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 मी तुझ्या पोराला मारून बोल